हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, आली हो का इथं जिन्यापाशी बसली. काय गार हवा सुटली, काय गार हवा सुटली. अपूर्वा पण हाय इथं.
हाय मामांना मावशांना, हाय मी इथंच.
हा, मम्मीला धरून बसली या.
हम्म.
तिने मस्त पैकी स्वयंपाक केलाय आताच. काय कालवण केलं?
टमाट्याचं आणि बटाट्याचं कालवण केलं आणि भाकरी केल्या.
बाजाराच्या भाकरी आणि
भाताचं करू काय?
काय?
ती रातचा भात.
हा.
त्याचं करू का?
काय?
भात.
रातचा भात त्याचा करू का भात? अगं तो कालचा भात आहे, रातचा नाही भात.
हा होय.
राती केला होता का भात? हा?
नाही, नव्हता केला, कालचा आहे वाटतं.
काल दुपारी का काय केलं?
काल नाही का पप्पानी करायला लावलेलं ते?
नको नको.
फ्रीज मध्ये ठेवलाय चांगलं.
नको, फ्रीज मधला भात आणि हिन खायचा नसतो. सांगा जरा भाऊ बहिणीनं हिला नीट नाटक समजून.
म्हणजे आम्ही पण ना.
बर, नाही करत.
हा. हात जोडो, पेर पडो. माँ बाप का आशीर्वाद अच्छा है, अच्छा है. चांगल्या भाकरी कालवण करा, चांगलं शिकून मोठे व्हा. हो का? हा, हा. हो, लय नका पाय धरू.
पाय पण कसे जोडलेत.
पाय बी त्यांच्या वाणी जोडल्यात मी. तर भाऊ बहिणीनं का बसलो इथं हवा हवेशीर मस्त पैकी. जेवण करायचंय आता. सकाळ धरणं पहाट उठल्यापासून मिशनीवर होती इचरा पुरीला.
हम्म.
साड्या चांगल्या विशिक साड्याचं पिको केलं या. पिको केलं परत अजून तुम्हाला सांगते.
कालच किती 10-15 केल्या असतात साड्या.
हा, फॉल करायची आता अजून. अजून तुम्हाला सांगते जम्पर शिवायच्या. ती काय आता हो का इथं एक गिराईक गेलं ठेवून लगा. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे. हो का दिसतंय का? मिसरी सुद्धा घासू देणार मला. कसं काय करायचं? हा, मिसरी सुद्धा घासायला हे नाही मला, लय अवघड आहे बाबा.
तोंड नाही बाई धुतलं मग.
हा, तुला वाटतंय काय मी तोंड नाही धुतलं? अरे काय रे बाबा, आता आमंत्रण आलंय जेवणाचं, लगीन हाय हो का.
कुठे?
हो का हिथं लावलंय हो का. हिथं आमच्या गावाकडच्या साईडला असा सिंदूर एका साईडला लावतात हो का, असा एका साईडला भागात मधोमध लावत नाही ती. तर जेवणाचं पण आमंत्रण आलं या.
कुठं आहे ती लग्न?
हा? लग्न कुठं का असा ना, पण जेव्हा इथं जायचंय जवळ.
होय.
हा.
जाणार आहे काय आपण?
कशाच जायचंय?
जंपराचं गिरायक आलतं भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं स्टॉप केलं होतं. पैसा आलं व हे काय
पैसा दफंगा हा. <laughs>
पैसा पैसा आ? आ?
त्या पैसे खायला.
हा,
खायला आता रोज तर खायला आणते मी वाट्या घाट्या.
वाट्याचा अख्खा बॉक्स आणून मांडती.
हा तर कष्टाशिवाय फळ नाही ही तर तुम्हाला माहिती आहे भाऊ बहिणींनो. पण कष्ट करून मला एक सुखा समाधानाने कोणी खाऊ देत नाही, ही बी तुम्हाला माहिती असेल, मला सांगायची गरज नाही. हा पण माझं कष्ट ह्याच्या मागचं कोणाला दिसत नाही. आज मी तुम्हाला सांगते, घरी बसून चार पैशाचं काम करते दिवसभर, मी जीवाचा विचार करत नाही. पोरींना विचारा, आणि त्यांना कुठल्या गोष्टीची कमी पडेल अशी हे करत नाही. आणि त्यांनी कुणाला काय मागावं असं कधीच करत नाही. का काय हाय, हा त्यांना जी पाहिजे ती देणं घेणं. एक पुरींला माझ्या इथल्या आमच्या इथल्या एवढ्याल्या अपूर्वा एवढ्याल्या पुरी कामाला जात्यात, तिला विचारा जात्यात का नाही.
जातात ना,
ह्यांना अजून काम माहित नाही. एकच दिवस अपूर्वा महाग मी तुम्हाला दाखवली होती, एकच दिवस कांदा काटाय गेली
माझ्यापेक्षा बारकाल्या पोरी जातात तिथं
कामाला. त्यांचा स्वतःचा खर्च, त्यांचा स्वतःचा खर्च उचलावा लागतो त्या पुरींला.
एवढाले मोठाले, एवढाले मोठाले घागरी घेऊन डोक्यावर.
पाणी
मला उचलत नाही अजून घागर. माझ्यापेक्षा बारक्या पोरींना उचलत आहेत, मला अजून खांडा उचलत नाही. मी आले कालवण.
अशी करते अपूर्वा, अशी करते.
मम्मी ती काय ग, मला बारका हांडा उचलता येतो.
तर भावा बहिणींनो, इथल्या पुरी आमच्या इथल्या एवढू एवढूशा बाहेर असं पाणी हे आणायला हापशावर तुम्हाला सांगते, काय म्हणतात कामाला कांद काटाय असल्या उन्हातानाच्या कामाला जातात. अपूर्वा एकदाच कामाला गेली होती तर 4 दिवस हातरुणात होती. <laughs> म्हणायची माझं पाय दुखत्यात, माझं कंबर दुखतंय. एकच दिवस पण गेली बर का धडा करून. म्हणायची मला जायचंय, पण तिची फोडच मोडली. म्हणती मला, म्हणली नाही ग बाय हात जोडती, म्हणली अजिबात परत मी कधी कामाला जाणार नाही. मी पण तिला अडवली नाही भावा बहिणींना, म्हणलं जाऊ दे तुझी हवस फिटू दे. आम्हाला म्हणती नाही ग बया हात जोडती, मी आता कामाला जाणार नाही. हा
म्हणजे माझ्या पायाचे गोळे ना गोळे वर आलते, इतकं दुखत होतं माझे पाय. मी झोपले होते येऊन.
हा जीवली सुद्धा नाही पोरगी कामावून आली होती.
मम्मी मम्मी मम्मी, तुम्हाला सहली, मी सहलीला गेलते तेव्हा फोन केला.
चला हो का आता आहे ना जम्पर शिवायच्यात हो का, असं आपलं 10-5 10-5 घरी लेकर बाळांचं खाणं पिणं भागलं म्हणजे बास हो का भाऊ बहिणीनं. मी नाही विचार करत लय. होय हा
मम्मी, मी सहलीला गेलते तेव्हा तू फोन केलता का?
अजिबात नाही.
का ग?
हा मला काळजी नाही लागत, मला नाही काळजी वाटत म्हणून.
आम्ही लय भारी तिथं लय मजा केली 200 रुपयात.
फक्त 200 सहलीला दिलं होतं ना शिवण्याला पैसे. होय
शिवणीचे 200 रुपयात फिरून आले शिवणी.
हिला दिलं होतं किती
400.
400 दिले.
मग मोठं मन करून दिलं होतं. दिलत का नाही?
हा, ती पण सुट्टे नव्हते दिले, <laughs> 200च्या नोटा दिलत्या.
अगं सर म्हणले की हाय ना ते 300च्या पुढं होती, 200च्या.
अगं मी आहे ना अशा छाटमुट वस्तू घेऊन सुट्टे केले ते पैसे.
बरं अपूर्वा आण ना ती औषध प्यायच्यात मला. जेव्हा ही खाण्यापिण्याचं माझं ही होतंय टायमिंग रॉंग होतं भाऊ बहिणीनं.
मम्मी
दिवसभर त्या झंपरात गुंतली तर आणा पाण्यावर लक्ष लागत नाही. काय सांगायचं, इडीवन झंपरन, चार बाया बाया आल्या की त्यांना बसावं लागतंय बोलत. ए पेन आण ग, ह्याच्यावर नावं टाकू दे ह्या झंपराच्या पिसावर. जाग अपूर्वा तुझा पेन घेऊन ये. तो का पिस आले ते झंपराचे शिवायचे ती.
मम्मी मम्मी अगं बर का, आमचे सर म्हणलेले की है ना 200 रुपयाच्या पुढे पैसे आणू नका, हरवतात, म्हणून पप्पांनी मला 200 रुपये दिले.
असं ना.
हा.
तर जंपार ही शिवून आपलं दिवसभर काय नाही काय. मी आहे ना पहिल्यापासून भाऊ बहिणीनं जेव्हा मशीन नव्हती ना तेव्हा बी आपलं काय नाही काय काय नाही काय दिवसभर करतच राहायचे. आपल्याला नाही ती आपल्याला काय म्हणतात का नाही, आपण जास्त कष्टावर विश्वास ठेवणारी माणसं आहेत. लोकांचं जास्त दिवस जात नाही, टिकत नाही, कष्टाचं शेवटपर्यंत टिकणार असतं. त्याच्यामुळं काम करत राहणे बास. कुणी काय का म्हणना, फक्त आपल्याला एखादं आता पूनम ताई तुम्ही आहे ना राग शांत करत जा, कंट्रोल करत जा स्वतःला. काय भाऊ बहिणीनो, मला जास्त लोकांनी विनाकारण त्रास दिला ना मला नाही हा त्रास सहन होत, हँडल होत नाही मला स्वतःला, मी स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. काय करायचं? हा, मला वाटतं की बाबा आपण नाही कोणाच्या घरी नसतो, दारी नसतो, ती वेगळंच बरं का. आपलं काम भलं, आपलं दिवसभर माझी लेकरं भली आणि मी भली असते. मी कोणात इंटरेस्ट देत पण नाही जास्त, बाहेर सुद्धा कोणाच्यात मी इंटरेस्ट देत नाही. आपलं स्वतःच स्वतः लेकरं काम. माझ्या पुरी बी कोणाच्यात जात बी नाही त्या आणि येत बी नाही त्या. माझ्या भोवताली दिवसभर असते त्या हाताखाली चुटू चुटू. माझ्या शिवण्याने काल मला आहे ना साड्या ही सगळ्या गोळा करून आणून दिल्या ही करायला, कट करायला. मला लय उठू बसू उठू बसू वाटत नाही ना, सारखं उठू बसू उठू बसू त्रास होतोय. मग शिवण्याने दिल त्या मला पिको करायला, कडेला कटिंग करायच्या होत्या ना साड्या. आता हो का अजून अपूर्वानेच केला स्वयंपाक, पिया गेलेली आहे ह्याला काय म्हणतात क्लासला गेली, MSCITचा क्लास लावलेला आहेत ना, तुम्हाला तर सांगितलंय मी.
क्लास.
तर त्या तासाला गेली पोरगी. आता शाळेत गेल्यावर पुरी बी नाही करमायचं मला. आता शाळेत गेल्या म्हणजे चाललंय नियोजन पियाला हॉस्टेलला टाकण्याचं बारामतीला. शारदा नगर कशी आहे शाळा काय नु, शारदा नगरला चाललंय बरं का पियाला हॉस्टेलला टाकायचं. 11वी पासून तिकडे ऍडमिशन घेण्याचं चाललंय. पण आता लागतोय तिचा निकाल.
मम्मी मला कितवीपासून हॉस्टेलला टाकायची?
तुला वय तुला कशाला हॉस्टेलला टाकायची?
हा म्हणजे शाळेतच का?
जायचंय का तुला हॉस्टेलला?
नाही, तुझ्या मनाला.
माझ्या मनावर होय. बघू. हॉस्टेलला जायसाठी पोरगी म्हणते हॉस्टेलला जायचं.
कोण?
शिवन्या.
नाही अगं, मी तुला विचारते, मला हॉस्टेलला टाकायचे नाही.
टाकली तर टाकू ना. औषध आली अगं, सांडेल सांडतंय पाणी.
आमच्या वर्गातल्या पोरी.
औषध आली भाऊ बहिणीनं प्यायला औषध आली. लक्ष्मीचा आदर करा, लक्ष्मी आपोआप आपल्या घरी येते.
शिवने पेन नाही का आणलं तू? पेन नाही तुझं आणलं जा ना, आण ना, मी देते तवर.
लक्ष्मीचा आदर करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी धावा घेती. आणि विषय म्हणजे लक्ष्मी ही योग्य ठिकाणीच वापरली पाहिजे. लक्ष्मीचा अयोग्य वापर करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी टिकत नाही. त्याच्यामुळे लक्ष्मीचा आदर करून लक्ष्मी येईल असं करायचं. तर पहिल्यापासून मी तर लय चिकाट आहे भाऊ बहिणींनो. <laughs> पोरींला इचरा, लय चिकट म्हणजे सोपी नाही. मी असा वायपट पैसे खर्च करू देत नाही.
एक तर वायफाट पैसा खर्च करीत नाही, खायला प्यायला कमी करीत नाही.
खायला प्यायला लिहायला नेसायला
सगळं सगळं खायला प्यायला सगळं, कपडे चोपडे सगळं, फक्त पैसा नाही.
फक्त वायपाट पैसा द्यायचा नाही वापरायला. तरी ह्या पोरीला जरा मजा मारते ते, असं कुठं पैसे दिसलं की नेऊन दुकानाचं हे आण ती आण.
शिवणीला पेन आणायला लाव ना मम्मी, मी तुला औषध देऊ तर.
शिवण्या जाना पेन घेऊन येणार हो की आपल्याला मिशनी ठेवायचं नाही जम्पर. लोकांचं घाळ होत्याला ग जम्पर, आपल्याला नाव टाकायचे त्यात जाना.
कुठून आणू?
तुझा पेन आण ना.
माझं तर नाही ठेवलंच नाही.
माझ्या कंपाशीतून आण जा.
अपूर्वाच्या कंपास पितीत ना जा.
नाही माझ्या वहीत नाही, तिथं दप्तरावर असून.
देवाचं मी शुक्र मानेन भावा बहिणींनो. शुक्र म्हणजे लय शुक्र. मी देवाची एवढी आभारी आहे की एवढी आभारी आहे की मला एवढ्या सोन्यासारखी तीन लिकी दिल्या देवानी, ज्या माझ्या जीवाच्या पलीकडं म्हणजे अशा काळजी घेणारे आहेत माझ्या. तुम्हाला सांगते, मी जर रडायला लागली तर त्या सुद्धा नाराज होत्यात. मी जर नाराज असली तरी त्यांचं मन लागत नाही कशावर. तुम्हाला सांगते, मी झोपून असली तरी मला कितीतरी वेळा विचारा येतात की मम्मी तुझं दुखतंय का, मम्मी तुला काय होतंय, मम्मी जेवली का, मम्मी तुला जेवायचं का, मम्मी तुला काय करून देऊ खायला, अशा विचारत्यात पुरी माझ्या. अजून एवढ्या मोठ्या नाहीत तरी पण आहे ना एवढी काळजी घेत्यात माझी बघा मग. आणि तीच काय लोकांना बघू वाटत नाही भाऊ बहिणींना, काय लोकांना तीच बघू वाटत नाही. हो का आता औषध घेऊन आली मला प्यायला. आता जेवण येईल माझं आहे का जेवण. काय गे नाव त्यांचं? अगं बाय थांब.
इकडे देते.
अगं बाई, औषध सांडलं असतं व भाऊ बहिणीनं आता माझं. टाकलं नाव, नाव टाकले जंपरावर. तर चला भाऊ बहिणीनं, टाकलं आता औषध पिती, जेवण करती आणि शिलाई मशीनवर बसती. तर म्हणलं शिलाई मशीनवर बसायच्या आधी चला एखादा झणझणीत चणचणीत तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवून टाकावा. परत दुपारपर्यंत येईलच व्हिडिओ. आता जेवणाचं भावा बहिणींचं म्हणणं आहे जेवणाचं व्हिडिओ टाका जेवणाचं, पण जेवणाचं काय होतं जमत नाही, औषध पिते हो का, लय बी डेंजर लागतंय. आ.
चव.